Srushti fashion designing आपले अगदी मनापासून स्वागत. आज बघा आपण जी गोल रांगोळी आहे ना ती करणार आहे. तर त्यामध्ये आपल्याला बघा मॅट आहे ना एका वेळेसच आपल्याला मेजरमेंट घ्यायचं आहे. तर आपण काय करणार आहे, मॅटला पहिले अशी फोल्ड करून घेणार आहे आपल्या मापानुसार. हे बघा, म्हणजे आपल्याला काय होतं, हे बघा, हे आपण ताट ठेवलेलं आहे तर याच्या माप आपल्याला घ्यायचं आहे, बरोबर आहे. थोडंसं मोठं घेतलं आहे आपण, अं इकडनं एक इंच, इकडनं एक इंच आणि इकडनं एक इंच. तर आपल्याला पहिले काय करायचं आहे, आता मेजरमेंट घेतलं आहे आपण समजा थोडंसं मोठं ताटापेक्षा, कारण आपण वर्कशॉपमध्ये शिकवत आहे तर आपण ज्या छोट्या छोट्या रांगोळ्या येतात तेच घेणार आहे.
ऑफ
तर बघा इथे आहे ना आपण आता हा स्क्वेअर काढून घेतलेला आहे, यामध्ये आपल्याला रांगोळी काढायची आहे. तर एक आपल्याला या ताटाचं माप घेतलेलं आहे आपण. तर आपण आता हे जर घेतलंय असं, तर आपण आता इथे आहे ना या मापाचे स्क्वेअर काढून घेणार आहे.
ब्लर येते.
म्हणजे आपल्याला बघा हे जे आहे ना ही आपली स्क्वेअर आता आपण कट करून घेणार आहे याची. तर आपल्याला या मापानेच आपल्याला जवळजवळ दहा स्क्वेअर कट करायचे आहे.
लाडू खाल्ली का? ते कांदे मग मसाला. हम्म. ते कानात थोडा आता. हम्म. एक तर एकच नाही खाल्ली. हम्म. मी ठसलं कानात.
हे बघ, झालं. आता ही रांगोळी आहे. आता ही आपल्याला याच्यावर जर काढायची झाली तर पहिले हे बघा, आपल्याला याला पहिले आहे ना पेनाने ड्रॉ करून घ्यावं लागतं की आपल्याला किती सहा आपले पूर्ण पानं आहे आणि सहा पानं आपले छोटे छोटे आहे आणि सहा पानं आपले मोठे मोठे आहे. तर आपल्याला काय करायचं, तो कॅनव्हास फोल्ड करून इकडनं हे मोठाले पानं काढून घ्यायचे आहे तीन, आणि जे छोटे तीन आहेत ते पण करून घ्यायचे आहे. म्हणजे इकडनं जर आपण तीन काढले, कट केले, तर आपली पूर्ण सहा पानांची रांगोळी तयार होते. तर अशा पद्धतीने आपण फोल्ड करून पहिले कॅनव्हासवर काढून घ्यायचं आहे.
आणि मग असं कॅनव्हासवर काढल्यानंतर आपल्याला कट करायचं आहे. आणि हे कट केल्यानंतर मग याला आपण ज्यावेळेस आपली उलन लावतो ना ग्लूगननी, तर त्यावेळेस त्याला एक वेगळंच लूक येतं. ते सर्व तुम्हाला व्यवस्थितपणे बघायला मिळणार आहे. हा वर्कशॉपचा तिसरा दिवस आहे. आता जास्त पाऊस असल्यामुळे बघा चार पाच जणीच आलेले आहे, कारण पाऊस खूप सुरू आहे. त्यामुळे वर्कशॉपच्या आपण तीन दिवस म्हणता म्हणता आपल्याला एखाद्या वेळेस चार पाच दिवसही होऊ शकतात. आणि काय आहे, काही कारणामुळे काही जण आता नवरात्री सुरू आहे त्यामुळे दोघी तिघी जणी त्यांच्या त्यांच्या घरी पण गेलेल्या आहेत, तर त्यामुळे आपल्याला त्यांना पण नंतर शिकवावं म्हणजे शिकवावंच लागणार आहे. कारण आपण जरी दोन तीन दिवस म्हटलं ना तरी काही कारणं असे अचानक आले की मग थोडंसं दिवस कमी जास्त होतात. पण माझं एवढं काही नसतं, मी आपलं व्यवस्थित जशा त्यांना सांगितलं की तुम्हाला पूर्ण करून देणार तर त्यांना तेवढं शिकवणारच तेवढ्या पैशामध्ये, असं राहतं. तर त्यामुळे आपल्याला थोडेसे दोन तीन दिवस अजून जास्त होऊ शकतात, कारण आता सध्या आपले नऊ ते दहा जणी आले म्हणजे आहे वर्कशॉपला, तर त्यातल्या चार पाच जणीच आज क्लासला आलेले आहे, तर त्यांनाच आपण ही डिझाईन देणार आहे चार पाच जणींना. तर तुम्ही बघू शकता, हे बघा, पहिले आपण दोन राऊंड करून घेतलेले आहे आणि मग पानं आपल्याला काढून घ्यायची आहे. तर व्यवस्थित बघा, स्किप न करता. हे बघा, आपण राऊंड करून घेतलेले आहे आणि आता इथे पानांचा आकार कंटिन्यू करणार आहे. तर इथे बघा, हां ते मोठे पानं आहेत आणि जे वरचे आहेत मी पानांना आकारही दिलेला आहे. मोठ्या पानांना ए आकार दिलेला आहे आणि जे छोटे पानं आहेत त्यांना बी आकार दिलेला आहे. म्हणजे काय होतं, लक्षात येतं, ए आकारामध्ये अखंड उलन लावायची आहे आणि बी आकाराला नंतर उलन लावायची आहे. तर बघा, जी आउटलाईन आहे ना त्याला आपल्याला ब्लॅक कलरचं उलन लावायचं आहे. तर आता आपण इथे बघा पानं काढून घेत आहोत. जे मोठे मोठे पानं आहे ते काढून घ्यायचे आहे आपल्याला आणि तिथे ए आणि बी लिहिणार आहे आपण, ते तर मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलेलं आहे.
तर बघा, हा जो आहे ना हा क्लासमधला व्हिडिओ आहे, जे की आपण वर्कशॉपमध्ये शिकवत आहोत ना त्याचा व्हिडिओ आहे हा. तर बघा इथे ए लिहिलेला आहे आणि बी लिहिलेला आहे. तर इथे बघा आता आपण जे पानांवर ए लिहिलेला आहे ना त्याला पूर्ण आउटलाईन आपण ब्लॅक कलरच्या उलननी करणार आहोत. आणि इथे कसं आहे माहिती आहे का, ही डिझाईन आहे त्यांच्यासमोर ठेवली, त्या टाईपच आपल्याला कलर द्यायचे असं काही नाही, कलर आपण आपल्या आवडीने पण देऊ शकतो. जिथे आपल्याला ब्राईट कलर द्यायचा तिथे ब्राईट, तिथे कुठे फेंट कलर आपल्या चॉईसनुसार, कारण कसं आहे त्याच तसेच कलर आपल्याला मिळतील अशातलं काही नसतं. कारण कधी मार्केटमध्ये बघा काही कलर अवेलेबल असतात तर काही नसतात सुद्धा. तर त्यामुळे इथे पहिले आपण ब्लॅक कलर मला मिळाली होती तर त्यामुळे मग ब्लॅक कलरच्या उलननी आपण आउटलाईन करून घेणार आहे. तर हे बघा आता या इथे आपण हे, हे जे आहे तुम्ही बघू शकता, इथे सुरुवातीची पण डिझाईन आहे, झालेली पण डिझाईन आहे आणि ज्या करत आहेत ती पण डिझाईन आहे. तिन्ही डिझाईन तुम्हाला बघायला मिळत आहेत. तर इथे आपण डार्क कलर, मग थोडा फेंट कलर आणि मग व्हाईट कलर असे तीन ते चार कलर वापरलेले आहे पाकळ्यांमध्ये. आणि जे मध्यभागी आहे ना व्हाईट कलर लावलेला आहे गोलमध्ये, आणि मग तिथे तुम्हाला पूर्ण डिझाईन बघायला मिळेलच झाल्यानंतर. हे बघा आपले कसे माहिती आहे का, फोनवर जवळजवळ दहा पंधरा ग्रुप आहे जे गव्हर्नमेंट क्लासचे आपले झालेले, जे गव्हर्नमेंट क्लास झालेले आहेत ना ते ग्रुप आहे. तर त्यामुळे असे अधूनमधून माझे वर्कशॉप सुरू असतातच. आता मॅट रंगोलीचा झाल्यानंतर आपण नऊवारीचा वर्कशॉप घेणार आहे. तर त्या नऊवारीच्या वर्कशॉपमध्ये बघा आपण पंधराशे रुपयामध्ये जवळजवळ चार ते पाच पॅटर्न शिकवणार आहे. त्यामध्ये डिझायनर साडी, साधी साडी, शाही मस्तानी, ब्राह्मणी, राजलक्ष्मी अशा आपल्या पाच प्रकारच्या साड्या असणार आहे. ज्यांना कोणाला हा वर्कशॉप लाईव्हमध्ये समजा जॉईन करायचा आहे तर त्यांनी कमेंटमध्ये कळवा. म्हणजे काय होईल, तुमची जर कमेंट आली तर मग मला लाईव्हमध्ये तुम्हाला जॉईन करता येईल. आणि अजून आपले बघा आपण म्हणजे असे वर्कशॉप अधूनमधून घेत असतो. कोणाला जर ज्यूटचं वगैरे पण शिकायचं असेल तर त्यांनी ते पण सांगा. ज्यूटमध्ये पण आपल्याला भरपूर काही करता येतं आणि खूप सुंदर असं जमतं बघा. त्याच्यामध्ये बॅग तर असतातच ज्यूटच्या, पण त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला जर अजून काही करायचं असलं तर ते पण खूप सुंदर सुंदर असं तयार होतं ज्यूटमध्ये. आता बघा ही मॅट रंगोलीमध्ये आपण जे डिझाईन घेतलेले आहे हे छोटे छोटे घेतलेले आहे, हे वर्कशॉपच्या हिशोबाने घेतलेले आहे. हे पण.
जर तुम्हाला रंगोलीची रेडी कटिंग लागत असेल तर तुम्हाला मॅटची कटिंग सगळ्या डि साईजनुसार ऑर्डर तुम्ही करा, ते तुम्हाला मिळून जाईल. कारण कसं आहे माहिती आहे का, याच्या साईज काही छोट्या आहेत, काही मध्यम आहे, काही मोठ्या पण आहेत. तुम्हाला जशी रंगोली पाहिजे तसे तुम्ही फोटो पाठवा, ती तुम्हाला काढून मिळेल. आणि नुसतं प्लेन मॅट नाही तर त्याचे आकार उकारही तुम्हाला आतले सर्व काढून मिळतील. फक्त तुम्ही ऑर्डर करा, म्हणजे तुमची ऑर्डर जी आहे ती व्यवस्थितरित्या तुम्हाला घरपोच मिळेल. आणि अशा ह्याच म्हणून नाही, ज्या आपण बघितल्या त्याच म्हणून नाही, तर तुम्ही जशा म्हणसाल तशा रंगोली तुम्हाला काढून मिळतील बघा मॅटवर. आणि त्याचे व्यवस्थित पद्धतीने त्याच्यावर कलरिंग वगैरे लिहून मिळेल. फक्त एवढा आहे की नुसती प्लेन मॅट पण काही अर्थ नाही, त्याला आकारही आले पाहिजे लक्षात त्यातले आतले, तरच मग ती मॅट रंगोलीला एक नवीन लूक येतं. तर बघा, तुम्हाला जर डिझाईन आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करत चला.
तर बघा इथे आहे ना दिव्याची कम ही कमळाची आहे, ही गोल रांगोळी आहे आणि ही दिव्याची रांगोळी आहे. तर ह्या तिन्ही रांगोळ्या इथे तुम्हाला बघायला मिळत आहे. आणि बाकी अजून ज्या आहे हे काही रांगोळ्या तयार झालेल्या आहे आणि काही बघा रंगोली तयार होत आहेत.
जवळून घे ना बाळा. स्टिक हे काय स्टिक टाका तिच्या.
तर खूप सुंदर अशी रांगोळी तयार झाल्यानंतर दिसत आहे आणि इन्स्टंट आहे. पटकन पूजेच्या वेळेस जर टाकून ठेवली तर खूप सुंदर असं रांगोळी दिसते.
हा, हे घे पूजा.
अशा ह्या बघा, ह्या जर तीन रांगोळ्या करून ठेवल्या तर एक मोठी रांगोळी अशी तयार होते. खूप सुंदर अशी रांगोळी दिसते आहे बघा.
अय्या बापरे,
तर अशा आपण छोट्या छोट्या अजून भरपूर रांगोळ्या करू शकतो.
ए, एकदा पाहू दे.